नमस्कार मंडळी, Piyu Filmsच्या या सदरामध्ये प्रकर्षाने मला जाणवलं की काळाची गरज आणि त्याप्रमाणे इच्छा आहे तिथे मार्ग आहे. तर अशा धर्तीवर काही ज्या आपल्या गरजा भागवल्या जातात तर त्याबद्दल निश्चितच आपल्याला चर्चा करायची गरज आहे किंवा लोकांपर्यंत ती माहिती पोचवण्याची गरज आहे. अशा वेळेला मला bureau, old age home, geriatric centre असे शब्द आठवले आणि आता हल्ली ते सगळ्यांच्याच कानावर पडतात. तर अशा या जेराटिक सेंटरबद्दल आपल्याला माहिती हवी असं आपल्याला वाटतच असतं नाही का? तर अशा वेळेला मला भास्कर जोशी या ब्युरोमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीची आठवण झाली आणि ती रस्त्यात भेटली. मी त्यांना म्हटलं, एक पाच मिनटं वेळ काढाल का माझ्यासाठी? तर ते म्हणाले की हरकत नाही माझी, मी आत्ताच माझी ड्युटी वगैरे उरकून आलेलो आहे, आज मला आता हाफ डेच होता. हो का, बरं. मग मी त्यांच्याकडनं जी आपल्याला माहिती घेतली तर त्यांना आपण बोलतो करूया की काय म्हणतात ते बघूया की काय असतं ब्युरोच्या म्हणजे अशा सेंटर्समध्ये काय व्यवस्थापन केलं जातं. तर भास्करजी जरा तुम्ही ते थोडंसं सांगाल ना.
मैं उत्तराखंड नैनीताल से हूँ। मेरे रिलेटिव ने बताया कि थाने शहर में एक ब्यूरो है अच्छा, और मैं वहाँ गया तो मुझे जॉब मिल गई, जिसमें मैं चार साल से जॉब कर रहा हूँ।
भास्करजी, सुरुवातीपासूनच उदरनिर्वाहाची म्हणजे काहीतरी मार्ग म्हणून तुम्ही हेच काम करताय का?
पहले मैं ड्राइविंग करता था। मेरा एक एक्सीडेंट हुआ जिसकी वजह से मैं इतनी भाग दौड़ नहीं कर पाता था। तो मेरे एक रिलेटिव ने मुझे सुझाव दिया कि तू किसी ब्यूरो को ज्वाइन कर, तो उसमें तेरा खाने पीने का भी निकलेगा और रहने का भी हो जाएगा और पैसे के पैसे मिलेंगे।
काय कारणास्तव इथे अशा लोकांना आणून ठेवलं जातं किंवा भरती केली जाते?
होता क्या है कि कहीं पे बहू सास ससुर का करने को राजी नहीं रहती, और कहीं होता है कि बेटा और बहू दोनों जॉब में जाने वाले होते हैं, उनके घर में छोटे छोटे बच्चे होते हैं, तो वो वो भी ब्यूरो में भर्ती कर देते हैं। और कहीं ऐसा होता है कि उनके पेशेंट को रखने के लिए सेपरेट खोली नहीं होती है, जिससे कि और किसी परिवार के सदस्य को वो इन्फेक्शन या उस बीमारी के कुछ कीटाणु फैल सके। तो और कहीं पेशेंट खुद चाहता है कि मैं परिवार के बीच में ना रहूं, उसका पैसे की कोई कमी नहीं रहती, उसकी भी देखभाल हम ही करते हैं, वो हमारे ब्यूरो में आके भर्ती होता है।
मंडळी, भास्करजींनी दिलेल्या उत्तरात शेवटचा भाग जर का तुम्ही ऐकला तर काही जण त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून घरातल्या लोकांचा कंटाळा आला किंवा त्यांच्यात राहायचं नाही आहे म्हणून इथे येऊन दाखल होतात. तर खरोखरच ते म्हणजे नक्कीच खरं आहे की एक अमुक एक वयानंतर माणसाला त्याच त्याच वातावरणात राहायचा कंटाळा आलेला असतो. तीच तीच माणसं, त्यांचे तेच तेच प्रश्न, त्याच त्याच समस्या ह्या माणसाने आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहून काढलेल्या असतात. तर अशा वेळेला त्याला पैसा आहे मग बाहेर जाऊन राहायला काय हरकत आहे, हे नक्कीच बरोबर आहे. आणि त्याबरोबरच मला जी संस्था आहे त्याच्याबद्दल बोलावंसं वाटतं की अशा संस्थेत राहायला जाताना निश्चित आपली देखभाल केली जाईल, तिथे आपल्याबद्दलचं व्यवस्थापन नीट केल केलं जाईल ही खात्री असल्याशिवाय ती व्यक्ती तिथे दाखल होत नाही. आणि हे त्या संस्थेचं कौतुक मला करावंसं वाटतंय की ते नक्की नीटपणाने सगळी व्यवस्थापन करतात किंवा निगराणी ठेवतात. पण भास्करजी, मला असं वाटतं की ज्या वेळेला इथे लोकं आणून ठेवली जातात ही अशी, तर त्यावेळेला सगळ्यांचीच माणसं की जवळ नसतात, काही जण परदेशात असतात, तर काही वेगळं त्यांना जास्त मोठं कारण झालं, बरं नाहीसं झालं, तर त्यावेळेला तुम्ही काय करता? अशा लोकांच्या घरी नातेवाईकांना कळवता का काय, म्हणजे परिस्थिती काय निर्माण होते अशा वेळेला?
डॉक्टर रूटीन चेकिंग के लिए पेशेंट के आते हैं, तो अगर कभी कोई ज़्यादा बीमार पड़ गया तो उसको डॉक्टर बुला के उसका इलाज वहीं किया जाता है, उनको घर नहीं भेजा जाता।
भास्करजी, सबंध दिवसाचं म्हणजे असं काही ठराविक रुटीन असेलच ठरवलेलं, कसं आपला, आणि मग वेळ कसा काय जातो त्या सगळ्या पेशंटचा?
रूटीन डेली का जैसे सबके घर पे होता है, उनको नाश्ता, दिन का खाना, रात का खाना उनकी डाइट के हिसाब से दिया जाता है। ये तो रहा खाने का। और बाकी रहा रूटीन का हिसाब, तो रूटीन क्या है कि कभी एक्सरसाइज करवाना उनको, टीवी, उनकी टाइम पर दवाइयाँ देना और क्या कहते हैं भजन होना, प्रार्थना होना, ये होता।
अजून विरंगुळा म्हणून काय असतं?
यहाँ पूरे बरस के सारे त्यौहार मनाए जाते हैं और हर एक का बर्थडे वहाँ मनाया जाता है, जन्मदिन मनाया जाता है, क्योंकि वही उनका घर है। अब
मंडळी, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. तर मला असंही काही भास्करजींना विचारायचं आहे. भास्करजी, तुमचं हे रुटीन बसलेले आता की एक रोज ठराविक सगळी कामं करायची, पण व्यक्ती तितक्या प्रकृती, काही वेळेला त्यांनाही काही त्यांच्या आयुष्यात अनुभव आलेले असतात किंवा काही वेळेला माणसाचा स्वभाव बनलेला असतो असा, तर तुम्हाला काही थोडंसं विरुद्ध म्हणा किंवा काही वेगळं वागलं जातं का पेशंटकडनं? काही त्रास असं मला म्हणायचं नाही, पण काही येतो का अनुभव असा काही?
हाँ, पेशेंट कोई कोई तकलीफ देते हैं। कोई क्या होता है कि हमारे उसमें बेड रिडन वाले पेशेंट भी है और वो पेशेंट क्या है कि हमको उनको बार बार पोजीशन चेंज करके, ताकि उनका कोई जो बेड सोर हुआ है या कोई जख्म हुआ है वो बढ़े ना, उसमें बार बार दवाई लगानी पड़ती है। और रात को भी उनको पोजीशन चेंज करनी पड़ती है, दो घंटे तीन घंटे में ऐसे करके। हाँ, कोई पेशेंट ऐसे होते हैं कि वो सोचते हैं हम पैसा देते हैं तो हम क्यों ना इनको, हम हमारे काम के लिए रखा गया है, ठीक है, उनका सोचना भी सही है, तो हम भी पैसा कमाने के लिए, लेकिन हमारा उनसे लगाव है, हम उनसे वैसे ही ट्रीट करते हैं जैसे कि एक पारिवारिक माहौल में उनको देखभाल करते हैं उनकी।
मंडळी, मला वाटतं आपल्या मनात जी उत्सुकता होती जेरियाट्रिक सेंटर किंवा ओल्ड एज होमबद्दल की काय व्यवस्थापन असेल, तर भास्करजींनी आपल्याला छान उत्तरं देऊन आपलं समाधान केलं, नाही का? आणि शेवटी एखादा विषय वाढवावा तेवढा थोडाच असतो. तर आता मला वाटतं मी हा विषय समाप्त करून आपला निरोप घेते. धन्यवाद.